नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे पाच रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे सत्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार दोनशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे एकोणनव्वद रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे दहा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.